पार्थ पवार हे अजितदादांचे सुपुत्र आहेत आणि चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहेत अमीडिया कंपनी नाईंटी नाईन पर्सेंट शेअर पार्थ पवारांचे आहे वन पर्सेंट शेअर दिग्विजयंचे आहे दिग्विजय पाटील ते पण त्यांचे नातेवाईक आहेत दिग्विजय पाटीलवर एफ आय आर होतो पार्थ पवारवर एफ आय आर होत नाही आणि खडसेंच्या नावाने बोंबाबोब बोंग ज्यावेळेला झाली त्यावेळेला त्यांना राजीनामा द्यावा लागला मग अजितदादांनी राजीनामा का द्यावा अजितदादा एका साईडला एका एका बाजूला शेतकऱ्याला सवय झालेली आहे कर्जमाफी वगैरे मागायची असं बोलतात इतके असंवेदनशील अजितदादा असतील असं कधी वाटलं नाही पण आता हे दिसतंय की स्वतः सहा सहा सात कोटीचा गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू ते बुडवण्याचा प्रयत्न करतात आणि सरकारी जमीन कितीतरी कोटीची ती कितीतरी कमी पैशांमध्ये ते घेत आहेत म्हणजे सगळं या भाजपची वॉशिंग मशीनचं काम सगळं आहे मिलेजुले कार्यक्रम हा आहे म्हणजे माझं तर मत असं आहे की जेव्हा चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहे आणि ह्या जमिनीमध्ये जेव्हा उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे म्हणजे मुख्यमंत्री आणि हा मिलाजुला कार्यक्रम आहे दोघांनीही राजीनामे दिले पाहिजे इतके घोटाळे जर तुम्ही करता तुम्हाला शेतकरी दिसत नाहीत तुम्हाला काय हालत होते इथं दिसत नाहीयेत तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकांना आत्महत्या करायला प्रवृत्त करतायत आणि तुम्ही मात्र पैसे खातायत आणि सरकारमध्ये राहतायत मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि उपमुख्यमंत्र्यांनी तर शंभर टक्के दिलाच पाहिजे